कवितेचं शीर्षक आहे मनात लपलेला नारद. कवयित्री वर्षा पवार-तावडे. मनात लपलेला नारद. प्रत्येकाच्या मनात एक नारद असतोच, पण त्याची ओळख पटवायला आपल्याला वेळ नसतो. तो कळ लावून नामनिराळा होतो आणि आपण मात्र आपली झोप उडवून बसतो. तो कळ लावून नामानिराळा होतो आणि आपण मात्र आपली झोप उडवून बसतो. समज, गैरसमज, राग आणि भीती, संशय कल्लोळ पसरवणे. समज, गैरसमज, राग आणि भीती, संशय कल्लोळ पसरवणे हीच तर नारदाची नीती. अधूनमधून कृष्णाला मनात आठवायचं असतं, भावनिक गोंधळातून सावरायचं असतं, चूक बरोबर खरं खोटं तपासायचं असतं आणि मनातल्या नारदाला हरवायचं असतं.